लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये इकडे कलाला सरोजने तिच्यावरती नको त्या पद्धतीने आरोप केलेले आठवत असतात आणि तिला खूप वाईटही वाटत असतं. ते आठवून ती बिचारी घळाघळा रडत असते. ती मनात विचार करते, माझ्या चारित्र्यावरती कसा सरोज मॅडमने संशय घेतला. मी या घरातल्या लोकांसाठी न कधीच मानसन्मानाची अपेक्षा केली नाही. माझं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं आहे हे सगळ्यांना माहीत आहे. तरीसुद्धा कोणीही माझ्या मनाचा कधीही का विचार करत नाही, असं म्हणून तिला तिच्या वडिलांची आठवण येते आणि ती विचार करते, बाबांनी माझ्या डोक्यावरून साधा हात जरी फिरवला तरी मला खूप बळ आल्यासारखं वाटतं. बाबा, खरंच आज मला तुमच्या आधाराची खूप गरज आहे, अशी ती मनाशीच बोलत असते आणि ती ठरवते आज बाबांना भेटायला हवं, असं म्हणून ती तिच्या वडिलांना भेटण्यासाठी तिथून निघते. त्याच्यानंतर ती स्वतःची पर्स आणि तिचा मोबाईल फोन घेते आणि ती तिच्या वडिलांना भेटण्यासाठी कोणताही विचार न करता तिथून निघते. तर इकडे सानिकाला अद्वैतचा फोन येतो आणि अद्वैत तिला बोलतो की आपली डेडलाईन संपत चालली आहे, नवीन डिझाईनचं काम कुठवर आलं आहे, तुझ्या मैत्रिणीला आत्ताच्या आत्ता कॉन्फरन्स कॉल लाव आणि तिला विचार. आता सानिका मनात विचार करते, कॉन्फरन्स कॉल सरांसमोर कसा लावायचा आता मॅडमला. तेव्हा ती काही बोलणार त्याच्या आतच अद्वैत बोलतो की माझ्याकडे अजिबात वेळ नाही, आत्ताच्या आत्ता तुझ्या मैत्रिणीला कॉन्फरन्स कॉल लाव आणि तिच्यासोबत बोलून घे. आता सानिकाला काय करू काय सुचत नाही. ती फोन लावायला निघते तर तिकडे कला ही तिच्या माहेरी जायला निघालेली असते. तर इकडे अद्वैत बोलतो की आता ही नक्कीच माझ्यासमोर पकडली जाईल, असं तो मनात बोलतो. तेव्हा सानिका कलाला फोन लावते आणि तिकडनं कला काही बोलणार त्याच्या आतच ती बोलते, हॅलो श्रेया, सरांना ना तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे, कॉन्फरन्स कॉलवर आहेत ना ते. तर इकडनं कला लगेच आवाज चेंज करून हो बोला सर अशी बोलते. तेव्हा आता अद्वैत तिच्यासोबत बोलायला सुरुवात करतो. अद्वैत बोलतो की मला लवकरात लवकर डिझाईन्स तयार करून हव्या आहेत. तेव्हा कला बोलते की चांदेकर सर, आमच्याकडे सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम आहेत, घरच्या मॅटरमुळे मला आज डिझाईन पूर्ण करता येणार नाही, माझी तब्येत बरी नाही असं समजा हवं तर. आता अद्वैत बोलतो, मला कारणं नाही पाहिजे, मला डिझाईन लवकरात लवकर तयार पाहिजे. तेव्हा कला बोलते, आजपर्यंत तुम्हाला जेवढ्या डिझाईन्स हव्या होत्या तेवढ्या मी तयार करून दिल्या ना, तुम्ही झोपेतून उठल्यानंतर सुद्धा डिझाईन मागाल तर मी कुठून देणार, माझेही काही फॅमिली प्रॉब्लेम असतील ना. ठरल्याप्रमाणे तुम्हाला जितक्या डिझाईन्स द्यायच्या तितक्या डिझाईन्स मी दिल्या आहेत आणि ठरल्याप्रमाणे उद्या जितक्या डिझाईन्स असतील तितक्या डिझाईन्ससुद्धा मी तुम्हाला तयार करून देईल, पण अशी घाई करून तुम्हाला डिझाईन्स मिळणार नाही, असं म्हणून ती फोन ठेवते.
तेव्हा आता अद्वैत बोलतो, हिला कोणता फॅमिली प्रॉब्लेम आहे, सगळं तर व्यवस्थित आहे. ही नक्की कला आहे की श्रेया, असं अद्वैत मनाशीच विचार करू लागतो. आता इकडे कला तिच्या आईवडिलांच्या घरी आलेली असते आणि कलाला पाहून तिच्या आईवडील दोघेही खूप खुश होतात. कलाची आई तिला जवळ घेते, बोलते किती दिवसाने आली ग, खूप बरं वाटलं तुला भेटून, किती दिवसाने मला भेटलं माझं वासरू, असं म्हणून कलाला जवळ घेते आणि बोलते तू बस, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणते. तेव्हा कला बोलते, आई मला काही खायला नको, मला ना तुमच्यासोबत फक्त गप्पा मारायच्या, तू इथे बस. कलाची आई विचारते, घरी सगळं नीट आहे ना? तेव्हा कला बोलते, घरी सगळं नीट नसेल तरच मी इथे यायचं का? मला तुमच्या दोघांची खूप आठवण आली म्हणून मी इथे आले आणि घरी सगळं व्यवस्थित आहे. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर मी नक्कीच तुमच्या दोघांना सांगेल, तुम्ही माझी काळजी करू नका. तेव्हा कलाचे वडील बोलतात की ती खूप लांबून आली आहे, तिच्यासाठी पाणी वगैरे काहीतरी. तेव्हा कलाची आई जाते आणि तिला पाणी घेऊन येते. तर तिला पाणी दिल्यानंतर ती बोलते की तू जेवण करून आली नसशील, आपण दोघी सोबतच जेवण करूया. तेव्हा कला बोलते की मी घरून जेवण करून आले आहे, मला भूक नाही, मला तुमच्यासोबत खूप गप्पा मारायच्या आहेत. आता कलाच्या वडिलांना मनातून वाटलेलं असतं नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण ती आपल्याला सांगत नाही हे त्यांच्या लक्षात येतं. आता कलाची आई मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचं काहीतरी बनवते असं म्हणून तिथून निघून जाते. तेव्हा आता कलाचे बाबा तिथं येऊन बसतात आणि तिला विचारतात, कला काही झालं आहे का? तेव्हा कला बोलते, नाही बाबा, काही झालं नाही. तेव्हा कलाचे बाबा तिला बोलतात की ज्या वेळेस मी कामावरून थकून येतो तेव्हा तू मला माझ्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घ्यायची आणि तूच मला म्हणायची ना अशी कोणतीही गाठ नाही जी बोलल्याने सुटत नाही, मग आता तुझी कोणती गाठ आहे ती सुटत नाही आहे असे ते कलाला बोलतात. माझ्याशी बोलून तर बघ, म्हणजे नक्कीच तुझी गाठही सुटेल. तेव्हा कला एकदम रडायलाच लागते आणि ती बोलते, बाबा मी खूप थकले आहे, रोज रोज नवीन नवीन प्रश्न आणि त्यांची उत्तरं देऊन देऊन मी पूर्णपणे थकून गेले आहे. कुठून मी रोज एवढं बळ आणावं तेच मला समजत नाही. प्रत्येकाने यावं आणि काहीही बोलून जावं असं झालं आहे. आणि काय करावं काय सुचेनासं झालं, म्हणून ठरवलं तुमच्याकडे यावं आणि तुमच्याशी बोलावं. आणि तुमच्यासोबत बोलण्यासाठी मी इथे आले आहे. तेव्हा कलाचे बाबा बोलतात, हे बघ, आपण चांगुलपणानेच वागायचं, समोरच्याला एक ना एक दिवस आपल्यातला चांगुलपणा नक्कीच कळेल. आणि समोरच्या व्यक्तीचं एक ना एक दिवस आपल्या बाजूने मन वळेलच. हे बघ, तलवारीला दोन धारा असतात, एक खऱ्याची धार आणि एक खोट्याची धार. आपण मात्र चांगुलपणाच्या धारेने चालायचं म्हणजे खऱ्याच्या धारेने चालायचं. आपण फक्त चांगुलपणा एवढंच शस्त्र दिसलं पाहिजे आणि त्याच शस्त्राने चालायचं. प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असूच शकतात, प्रत्येकजण काही एक विचाराने चालत नाही. आता हेच बघ ना, तुम्ही तिघी बहिणी किती वेगळ्या वेगळ्या, एकाच आईच्या पोटून जन्म घेतला पण तू वेगळी, काजल वेगळी, नयना वेगळी. तुमच्या तिघींचेही आचार विचार वेगळे वेगळे आहेत.
तू फक्त एवढंच लक्षात ठेव की आपल्याप्रमाणे सगळं जग चालणार नाही. आणि तुझं म्हणणं प्रत्येकाला पटेलच असं नाही. प्रत्येकाची विचारक्षमता ही वेगळी वेगळी असते. तसाच विचार करायचा आणि आपल्या चांगुलपणाला आपल्या शस्त्राची धार लावायची. आणि आपली चांगुलपणाची लढाई ही अशीच चालू ठेवायची. ती तिच्या बाबांना बोलते, मी माझ्या घरात कितीही सांगायचा प्रयत्न केला ना, मी कोणाचं काही वाईट केलं नाही, मी चांगली मुलगी आहे, तरी पण माझ्या एका चुकीमुळे सगळेजण माझ्याकडे संशयी नजरेनेच पाहतात. तर त्या संशयी नजरेचं मी काय करू बाबा? आता तुझी लग्नाची जी परिस्थिती आहे ती जर समोरच्याला समजून घ्यायची नाही तर तू कितीही प्रयत्न केलास तरी ती त्याला समजणार नाही. तू अगदी तुझा जीव कापून ठेवला तरी ती त्याला समजणार नाही म्हणजे नाही. आता फक्त आपल्याकडे एकच मार्ग आहे, आपण फक्त चांगलं वागायचं. तू खूप चांगली मुलगी आहेस, पण एका चुकीमुळे समोरचा तुला वेठीला धरेल आणि धरतच असणार. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता देता माणूस थकतो, दमतो. त्यात तुला चांगुलपणाने सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं ही द्यावीच लागतील. तुला खंबीरपणाने उभं राहावंच लागेल. समोर समोरच्याला वाटतं म्हणून आपण असं करायचं नाही, कारण समोरच्याचं मन आपण जिंकेलच असं नाही. कारण प्रत्येकाचं मन वेगळं वेगळं असतं ना. बाबांच्या बोलण्यामुळे कलाचं मन आता हलकं झालेलं असतं. तर इकडे आता अद्वैत घरी आल्यानंतर अंजूला विचारतो, तुझी ताई कुठे आहे? तेव्हा अंजू बोलते, त्या मला दिसल्याच नाहीत, कदाचित त्या त्यांच्या रूममध्ये असतील. तेव्हा अद्वैत विचार करतो की ही नक्कीच हिच्या रूममध्ये डिझाईन्स तयार करत असणार, आता मी हिला बघतोच असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये येतो. तर कला त्याच्या रूममध्ये नसतेच. तर तो विचार करतो, कुठे गेली असेल ही? तर पूर्ण घरभर शोधतो पण कला काही त्याला भेटत नाही. त्याच्यानंतर तो त्याच्या रूममध्ये जातो आणि तो त्याचा ड्रेस चेंज करायला जातो, पण त्याला त्याचे कपडे काही भेटत नाही, त्यामुळे त्याची चिडचिड होते. तो बोलतो, ही कला ना दरवेळेस माझ्या वस्तूंना हात लावते आणि माझ्या वस्तू इकडं तिकडं टाकते. आता तो कलाला फोन लावतो आणि कलाला त्याच्या रूममध्ये बोलवणार असतो. आता कलाला फोनची रिंग तर वाजत असते, पण एवढी रिंग ऐकूनही कला फोन उचलत नसते. त्याच्यानंतर तो फोन घेत फोन बाजूला करतो आणि त्याच्या मोबाईलची सुद्धा बॅटरी लो होते आणि मोबाईल स्विच ऑफ होतो. आता मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणून चार्जर शोधत असतो, पण त्याला चार्जरही सापडत नाही. आता चार्जर सापडता सापडताही चिडचिड करतो आणि बोलतो, ही ना दरवेळेस माझ्या वस्तूंना हात लावते आणि वस्तू इकडे तिकडे टाकते. आता इकडे खाली आबा चहा पिण्यासाठी आलेले असतात आणि अंजू आबाला चहा देते. तेव्हा तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत चिडचिड करत असतो, माझं एकही सामान जागेवर सापडत नाही, माझे कपडे सापडत नाही, माझा चार्जर सापडत नाही. तो अंजूला विचारतो, तुला माहीत आहे का कुठे ठेवले? तेव्हा कला बोलते, सॉरी तेव्हा अंजू बोलते, मला माहीत नाही, कलाताईनेच ठेवले असतील. तेव्हा तो विचारतो, तुझी कलाताई कुठे आहे? तेव्हा अंजू बोलते, खरं सांगू का, मला कलाताई मघापासून कुठे दिसल्याच नाहीत. आणि तुमच्या सगळ्या वस्तू ह्या कलाताईंनाच माहीत असतात, कारण त्याच तुमच्या वस्तू नीटनेटक्या जागेवर ठेवत असतात.
तेव्हा अद्वैत बोलतो, नीट ठेवतात म्हणजे काय, याच्या अगोदरही मीही नीटच ठेवायचो. आता आबा अद्वैतला बोलतात, अरे तिच्यावर काय चिडतोय, तुला बायको दिसली नाही चिडचिड होते ना, कुठल्याही माणसाला बायको दिसली नाही की त्याची अशीच अवस्था होते. तेव्हा तो आबांना सांगतो, नाही आबा मला खूप भूक लागली आहे आणि मला जेवण करायचंय आणि मला कपडे सापडत नाही आणि कपडे बदलल्याशिवाय मला जेवणही करता येणार नाही. तेव्हा आबा सांगतात, कला ना माहेरी गेलीये, ती मला सांगून गेली आहे आणि येईलच थोड्या वेळात. अद्वैत त्याच्या रूममध्ये येतो, त्याला परत चार्जर आणि कपडे सापडायचा प्रयत्न करतो तरी सापडत नाही आणि तो बोलतो, ही कला ना आले मी माहेरी जाऊन असं बोलायला एवढी काही साधी सिंपल नाही. कदाचित ती तिकडं जाऊन नवीन डिझाईन्स बनवणार असेल, कारण तिला इकडे वेळ भेटणार नाही ना. ती एवढी साधी सिंपल नाही, तिच्या मनात ना नक्कीच काहीतरी चक्र फिरत असणार म्हणून ती माहेरी गेली असावी. तो मनातल्या मनात बोलतो, तिला जर डिझाईन्स बनवताना रंगेहात पकडायचं असेल तर मलाही तिथे जावंच लागेल. तिच्या मनात चाललंय तरी काय, तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजत असणार. एवढी तर ती साधी सिंपल नाही असा विचार करतो आणि लगेचच तो मागे वळून कलाकडे जायला निघतो. आता पुढील भागामध्ये काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.